नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस youtube चॅनलमध्ये आणि sachinawate फेसबुक पेजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. आज चर्चा करणार आहोत आपण टोमॅटो बाजारभावाच्या वास्तव परिस्थितीबाबत. दिनांक आठ तारखेपासून बाजारभाव हे कमी झाले होते, परंतु आज पंधरा तारखेच्या दरम्यान आजचा बाजारभाव हा ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलोचा आहे. आत्ता बाजारभाव हा पूर्वपदावर येत आहे, परंतु मागच्या का चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये बाजारभाव कमी झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले. शेतकरी संभ्रमावस्थेत होते, शेतकऱ्यांमध्ये थोडं नाराजीचं वातावरण झालं होतं. परंतु सर्व शेतकरी बांधवांना आपण सांगू इच्छितो की टोमॅटो बाजारभाव हे येत्या काळामध्ये जास्त कालावधीकरिता टिकून राहतील. कारण याचं कारण हे आहे की मागच्या कालावधीमध्ये जे टोमॅटो बाजारभाव पडले होते हे आवक वाढल्यामुळे पडलेले नसून बाजारपेठेमध्ये ग्राहक कमी झाला होता आणि ग्राहक कमी होण्याचं कारण होतं की मुंबईमध्ये आणि इतरत्र परस पावसाची चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली होती किंवा पाऊस हा मोठ्या प्रमाणात झाला होता, पाऊस लागून राहिला होता. त्या कारणानं बाजारपेठेमध्ये जो किरकोळ ग्राहक होता, रिटेल ग्राहक होता, याचं प्रमाण कमी झालं होतं आणि जे काही मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं लोडिंग होणार होतं, ट्रकनी माल जाणार होतो, अशाही व्यापाऱ्यांचं बाजारामध्ये कमी प्रमाण असल्यामुळं मालाला ग्राहक कमी झाला होता आणि त्यामुळे मार्केट थोडंसं कमी झालं होतं. चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, साठ रुपयाच्या दरम्यान मध्ये चार पाच दिवसाच्या मध्ये बाजारभाव चालू होता, परंतु आज बाजार स्थिरावला आहे, बाजार पुढं पुढं सरकत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा बाजारभाव आणखीन पुढं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण का जूनमध्ये लागवड झालेल्या म्हणजेच या वर्षीच्या सीझनमध्ये लागवड झालेल्या प्लॉटचा माल अजून सुरुवातच झालेली नाही आणि हा माल बाजारपेठेत येण्याकरिता अजून किमान एक महिन्याचा अवधी आहे. त्यामुळे अजून एक महिना, कमीत कमी एक महिना कुठल्याही प्रकारचा आवक वाढणार नाही आणि बाजारभाव कमी येणार नाही, ही अगदी शंभर टक्के खरं आणि सत्य आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी घाबरायचं काही कारण नाही किंवा संभ्रमावस्थेत राहण्याचं काही कारण नाही. उलट आपल्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटकडे अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देऊन जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं नियोजन करावं. आत्ताचा जो आषाढ महिना आहे या महिन्यामध्ये पावसाचं रिमझिम पाऊस होत असतो किंवा काहीसं दमट वातावरण राहत असतं. हे वातावरण कीडसाठी कीड उपद्रव करणाऱ्या किडींकरिता आणि बुरशीजन्य रोगांकरिता पोषक वातावरण असतं. या वातावरणाचा टोमॅटो प्लॉटवर वर पांढरी माशी, काळा कोळी किंवा काळा काळी बुरशी, तपकिरी रंगाचे ठिपके येणे खोडावर, मुळकूज होणे अशा प्रकारचा प्रादुर्भाव होत असतो. याचा परिणाम आपल्या टोमॅटो उत्पादनावर होत असतो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगला बाजारभाव टिकून राहणार आहे. त्यामुळे आपल्या प्लॉटकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष देण्याचं गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो जोपर्यंत आपल्या प्लॉटमध्ये टोमॅटोला कलर येणार नाही, म्हणजेच टोमॅटो पिवळे किंवा लाल होणार नाही, तोपर्यंत कीडजन्य आजारांचं प्रमाण हे कमी असतं. हे सुद्धा सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बाजारामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना कोणतं औषध फवारावं याचेसुद्धा काही संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा जे काय आहे ते जे सापड कोणी सांगल ते औषध फवारण्या फवारतायत किंवा अतिशय काळजीपोटी खर्च हा वाढत आहे. ही त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी अतिशय महत्त्वाची म्हणजेच गोष्ट, जोपर्यंत टोमॅटो हे हिरव्या कलरमध्ये आहे तोपर्यंत टोमॅटोमध्ये स्वतःचं कीड रोग प्रतिकार करण्याची एक स्वतःची ताकद असते. टोमॅटोमध्ये टोमॅटिन नावाचं हे एक स्लो पॉयझन त्यामध्ये असतं किंवा त्या झाडाला असा एक उग्र प्रकारचा वास असतो. त्या वासामुळे कीडजन्य जे रोग आहेत किंवा ज्या कीडजन्य थ्रेप्स आहे ते टोमॅटोकडे जास्त आकर्षलं जात नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी कीडजन्य औषध फवारणीकडं जास्त लक्ष देण्यापेक्षा बुरशीजन्य आजाराकडे जास्त लक्ष द्यावं, जेणेकरून आपल्या झाडाची काडी ही निबार होणार नाही, म्हणजेच ठिसूळ होणार नाही, कडक होणार नाही, वेल हा लवचिक राहील, याकडे जास्त लक्ष द्यावं. अधूनमधून बेडमध्ये काही ठिकाणी मुळांना झाडाच्या उकरून पाहावं की मुळकूज होते का, किंवा ज्या ठिकाणी पाणी साठणार आहे अशा ठिकाणी पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी. पानाच्या कडा करपतायत का, टोमॅटोच्या पानाच्या वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला अशा वाट्या बनतायत का, याकडेही लक्ष द्यावं. कारण हा करपा असतो, किंवा हा बुरशीजन्य आजार आहे किंवा टोमॅटोमध्ये आता या आषाढ महिन्याच्या कालावधीमध्ये नागाळीसारखा सुद्धा प्रकार होऊ शकतो. याकडे तो सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष द्यावं आणि आपल्या टोमॅटोचं जास्तीत जास्त उत्पादन निघल याच्याकडे लक्ष द्यावं. बाजारभाव हा नक्कीच टिकून राहणार आहे. सर्व शेतकरी बांधवांनी यापुढे एकच नियोजन करावं, ज्यावेळेस बाजारपेठेच्या परिसरामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपला माल पाठवायचा आहे त्या ठिकाणच्या परिस्थितीचा अंदाज घेत राहावा. म्हणजे की जसं की त्या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे का या संदर्भातले अंदाज घेऊन आपल्या मालाचं हार्वेस्टिंग चालू ठेवावं. जसं की पुण्यामध्ये पाऊस सुरू असेल, हैदराबादला पाऊस सुरू असेल किंवा मुंबईमध्ये पाऊस सुरू असेल याचा अंदाज घेऊनच आपला माल हार्वेस्टिंग करावा. जर का अशा परिस्थितीमध्ये जर पावसाचं वातावरण सुरू झालं किंवा पाऊस असेल तर जे tometo काढावंच लागणार आहे तेवढाच माल हार्वेस्टिंग करावा. जे tometo जे काही एक दोन दिवस पुढं जाता किंवा पुढं घ्या काढता येईल, दोन दिवस पुढं ढकलता येईल असा माल दोन दिवसानंतर हार्वेस्टिंग करावा, जेणेकरून आपला माल ज्यावेळेस बाजारभाव कमी होण्याची किंवा उतरण्याची किंवा बाजारपेठेमध्ये ग्राहक कमी येण्याची शक्यता असेल त्यावेळेस आपला माल हा बाजारपेठेमध्ये कमीत कमी जाईल याकडं सर्व शेतकरी बांधवांनी लक्ष केंद्रित करावं. येणारा काळ हा tometo उत्पादकांसाठी अतिशय उत्तम काळ असणार आहे. यापुढील लागणीच्या कालावधीकरिता आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, कारण आत्ताच्या tometo प्लॉटच्या जी काही परिस्थिती असेल किंवा tometo प्लॉट किती क्षमतेने उत्पादन देणार आहेत या संदर्भावर पुढील बाजारभाव अवलंबून असणार आहे. त्यामुळे पुढील लागणीच्या कालावधी संदर्भात आपल्याला थोडासा वेळ घ्यावा लागेल किंवा त्यावर बारकाईनं निरीक्षण ठेवावं लागेल येणाऱ्या परिस्थितीवर. त्यामुळं आपण पुढील व्हिडिओमध्ये त्या संदर्भात या प्लॉटवर असणाऱ्या परिणामांची किंवा या प्लॉट संदर्भात जी काही आव्हानं किंवा या प्लॉट संदर्भात जी काही संधी आहेत यावर चर्चा करणार आहोत आणि याच्यावरून आपल्याला पुढील प्लॉटच्या लागणीचं नियोजन ठरवता येईल. कारण पुढील प्लॉटची लागण करीत असताना जे काय आपल्याला गणपती, दिवाळी आणि दिग दसरा या संदर्भातले जे काही सण येणार आहेत यांचा विचार करून पुढील लागणीचं नियोजन करावं लागणार आहे. आषाढ महिन्याच्या अखेरीनंतर आपण मिरची लागवडीचं नियोजन करू शकता. मिरची लागवडीमधून सुद्धा शंभर टक्के शेतकऱ्यांना अतिशय उत्तम प्रकारचा नफा मिळू शकतो. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी याकडेही लक्ष द्यावावं, कारण मिरची हे सर्व शेतकरी बांधवांना संकटातून तारणारं पीक आहे.
आणि खात्रीशीर आणि शाश्वत पीक म्हणून मिरची पिकाकडं पाहिलं जातं. ज्या काही शेतकरी बांधवांना मिरची लागवड करायची असेल त्या शेतकरी बांधवांकरिता आपण पुढील भागामध्ये मिरची लागवडीसंदर्भात किंवा मिरचीच्या बाजारभावाची वास्तव परिस्थिती संदर्भात किंवा मिरची उत्पादक शेतकऱ्यांकरिता उप उपयुक्त ठरणारा असा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये देणार आहेत. सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावा. जर का व्हिडिओमध्ये वास्तव परिस्थितीवर आधारित असेल असं वाटलं तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.